नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण इयत्ता अकरावीच्या इतिहासाच्या पुस्तकातून एक विषय घेतला आहे, पण आपण फक्त अभ्यास नाही करणार, आपण त्या इतिहासात दडलेल्या काही रंजक कथा शोधणार आहोत.
अगदी. आणि त्या कथांचा आजच्या जगाशी काय संबंध आहे हेही बघणार आहोत.
तर आजचा आपला विषय आहे भारत आणि त्याचे शेजारी देश, श्रीलंका आणि आग्नेय आशिया यांच्यातले प्राचीन सांस्कृतिक संबंध.
हो, आणि हे संबंध म्हणजे फक्त नकाशावरच्या रेषा नाहीत, ही एक कथा आहे विचारांची, कलेची आणि श्रद्धेची, जी अक्षरशः समुद्रापार पोहोचली.
आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा प्रसार तलवारीच्या जोरावर नाही झाला.
नाही, अजिबात नाही. हा प्रसार झाला व्यापाऱ्यांच्या जहाजांमधून आणि बौद्ध भिक्खूंच्या पावलांमधून.
चला तर मग या प्रवासाची सुरुवात करूया आपल्या सगळ्यात जवळच्या शेजारी देशापासून, श्रीलंकेपासून.
ठीक आहे.
या दोन देशांमधले संबंध नेमके कधी आणि कसे सुरू झाले याची काही नोंद आहे का?
हो, आहे ना. याचे धागेदोरे आपल्याला श्रीलंकेच्या वंशग्रंथ नावाच्या ऐतिहासिक साहित्यात सापडतात.
वंशग्रंथ?
हो, म्हणजे दीपवंश, महावंश आणि चुलवंश यांना वंशग्रंथ म्हणतात, कारण ते राजे आणि बौद्ध धर्माचा वंश म्हणजे परंपरा सांगतात.
अच्छा.
आणि या ग्रंथांनुसार श्रीलंकेतलं पहिलं राज्य होतं तांबपण्णी आणि त्याची स्थापना केली होती भारताच्या वंग कलिंग प्रदेशातून आलेल्या राजकुमार विजय याने.
म्हणजे या संबंधांची सुरुवात एका राजकुमाराच्या प्रवासाने झाली. पण मला वाटतं या नात्याला खरा आकार दिला तो सम्राट अशोकाच्या काळात झालेल्या एका
अगदी, बौद्ध धर्माच्या प्रसाराने.
हो, त्याच मोठ्या घटनेने.
तुम्ही अगदी बरोबर ओळखलं. सम्राट अशोकाचा मुलगा थेर महिंद म्हणजे महेंद्र, तो बौद्ध धर्माचा संदेश घेऊन श्रीलंकेत पोहोचला.
आणि त्याने तिथल्या राजाला भिक्षा दिली.
हो, राजा देवानमपिय तिस्स. पण ही फक्त एका राजाने धर्म बदलण्याची घटना नव्हती. तो एका संपूर्ण राष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीचा पाया होता.
आणि या कथेत एक स्त्री पात्रही तितकंच महत्वाचं आहे, थेरी संगमित्ता.
हम्म.
त्यांची भूमिका काय होती?
थेर महिंदची बहीण थेरी संघमित्ता हिचं आगमन ही एक अम, एक क्रांतिकारक घटना होती. ती एकटी नाही आली.
अच्छा.
ती बोधगयाहून बोधिवृक्षाची एक फांदी घेऊन आली. पण त्याहूनही महत्वाचं म्हणजे तिच्यामुळे श्रीलंकेत पहिल्यांदा भिक्खुणी संघाची स्थापना झाली, म्हणजे स्त्रियांच्या मठाची.
एक मिनिट, म्हणजे एका स्त्रीमुळे, संघमित्तामुळे संपूर्ण देशात स्त्रियांसाठी एक नवा आध्यात्मिक मार्ग खुला झाला.
हो, आणि अनुला नावाची स्त्री श्रीलंकेची पहिली भिक्खुणी बनली. विचार करा, त्या काळात हे किती मोठं पाऊल असेल.
खरंच, याचा तिथल्या सामाजिक रचनेवर खूप मोठा परिणाम झाला असेल.
खूप मोठा. स्त्रियांना ज्ञानाचा आणि आध्यात्मिक साधनेचा अधिकार मिळाला. आणि ह्या घटनेचं महत्त्व इतकं आहे की आजही श्रीलंकेत डिसेंबरच्या पौर्णिमेला उंडुवप पोया नावाचा उत्सव साजरा केला जातो.
वाह!
या सांस्कृतिक देवाणघेवाणीच्या खुणा आजही तिथे दिसतात का? म्हणजे काही वास्तू, कलाकृती?
हो, नक्कीच. अनुराधपूर, मिहिंथले हे तर बौद्ध धर्माचं केंद्रच बनलं. पण स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना म्हणजे थुपाराम स्तूप.
हा श्रीलंकेतला सगळ्यात जुना स्तूप मानला जातो, बरोबर?
हो, राजा देवानामपियतिस्सने गौतम बुद्धांच्या अस्थींवर तो उभारला होता. हे स्तूप म्हणजे फक्त बांधकाम नाहीयेत, ते थेट श्रद्धेचं आणि इतिहासाचं केंद्र आहेत.
आणि मी चंद्रशिलेबद्दल ऐकलं आहे. ते श्रीलंकेच्या कलेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, नाही का?
अगदी. चंद्रशिला म्हणजे स्तूपाच्या प्रवेशद्वारापाशी असलेली एक अर्धवर्तुळाकार कोरीव पायरी.
अच्छा.
आणि त्यावर हंस, हत्ती, घोडे, बैल, वेली यांची इतकी सुंदर नक्षी असते. पण ही फक्त सजावट नाही.
मग काय आहे?
ते बौद्ध तत्वज्ञानातलं संसारचक्र आणि त्यातून मुक्तीच्या मार्गाचं प्रतीक आहे.
वा, म्हणजे कलेतून तत्वज्ञान मांडलं आहे.
हो, आणि याबरोबरच विचारांचीही देवाणघेवाण झाली. बुद्ध घोष नावाचा एक मोठा भारतीय तत्वज्ञ काही काळ अनुराधपूरमध्ये राहिला होता.
त्याने तिथे विशुद्धी मग्घ हा ग्रंथ लिहिला.
बरोबर, ज्याला बौद्ध तत्वज्ञानात तिपिटका इतकंच महत्वाचं स्थान आहे.
पण या शांततापूर्ण संबंधांना नंतर राजकीय संघर्षाचं गालबोट लागलं असं दिसतंय. चोळ साम्राज्याचा उल्लेख येतो.
हो, दहाव्या शतकात चोळ सम्राट राजराजाने श्रीलंकेवर आक्रमण केलं आणि अनुराधपूर उद्ध्वस्त केलं. त्याने पोलोन्नुर्वा ही नवीन राजधानी बनवली.
आणि तिथे शिवालये बांधली.
हो, पण इतिहासाची गंमत बघा, याच पोलोन्नुर्वामध्ये आपल्याला गल्पोथा नावाचा एक प्रचंड शिलालेख सापडतो.
म्हणजे दगडी पुस्तक?
अगदी, आणि त्यावर राजा निसंक मल्ल याच्या पराक्रमाचं वर्णन आहे.
आणि श्रीलंकेच्या इतिहासातली दंतधातूची कथा तर ती तर एखाद्या थरारपटासारखी वाटते.
हो हो, ती खरंच विलक्षण आहे. गौतम बुद्धांचा दात म्हणजेच दंतधातू ज्या राजाकडे कसेल त्यालाच राज्य करण्याचा दैवी अधिकार आहे, अशी श्रद्धा तिथे निर्माण झाली.
म्हणजे तो दात म्हणजे सत्तेचं जिवंत प्रतीक होता.
अगदी. त्यामुळे राजधानी बदलली की तो दातही नव्या राजधानीत न्यायचा.
म्हणजे तो फक्त एक अवशेष नव्हता, तर राजकीय स्थिरतेचं आणि सार्वभौमत्वाचं चिन्ह होता. आजच्या भाषेत डिवाइन मॅन्डेटचा भौतिक पुरावा. तो सध्या कुठे आहे?
सध्या तो कँडी शहरातल्या श्री दलदम मलिगव या मंदिरात आहे आणि ते एक जागतिक वारसा स्थळ आहे.
कलेच्या बाबतीत बोलायचं तर?
तर सिगिरियाच्या गुहांमधल्या भित्तिचित्रांवर अजिंठ्याचा प्रभाव स्पष्ट दिसतो. इतकंच काय, श्रीलंकेतले सुरुवातीचे लेख अशोककालीन ब्राह्मी लिपीत आहेत.
आणि त्यातूनच पुढे सिंहाल लिपी विकसित झाली.
बरोबर.
बरं.
हे झालं श्रीलंकेबद्दल. आता आपण आग्नेय आशियाकडे वळूया. या प्रदेशाला सुवर्णभूमिका म्हणायचे.
सुवर्णभूमी म्हणजे सोन्याची भूमी. हा प्रदेश मसाल्याच्या पदार्थांसाठी, सोन्यासाठी आणि मौल्यवान वस्तूंसाठी प्रसिद्ध होता.
आणि भारतीय व्यापारी तिथे जायचे.
हो, जहाजांमधून महिनोन महिने प्रवास करून. पण ते फक्त वस्तू घेऊन जात नव्हते.
ते आपल्यासोबत संस्कृती घेऊन जात होते.
अगदी. कथा, देव, पूजा पद्धती, विचार, सगळं काही. आणि त्यांच्यासोबत गेलेले पुरोहित आणि बौद्ध भिक्खू यांनी तिथे या विचारांची मुळं रोवली.
हे आजच्या सॉफ्ट पॉवर सारखंच आहे की नाही?
हो, अगदी तसंच म्हणता येईल. फक्त त्या काळात हे काम व्यापारी करत होते.
सुरुवात म्यानमारपासून करूया का?
चालेल. म्यानमारमध्ये अकराव्या शतकात पगान साम्राज्याचा उदय झाला. त्याचा संस्थापक होता राजा अनवरथ.
त्याने आधुनिक म्यानमारचा पाया घातला असं म्हणतात.
हो, त्याने विखुरलेल्या प्रदेशाला एकत्र आणलं. पण त्याचं सर्वात मोठं काम म्हणजे त्याने थेरावादी बौद्ध धर्माचं पुनर्जीवन केलं.
थेरावादी बौद्ध धर्म म्हणजे नक्की काय?
थेरवाद म्हणजे बौद्ध धर्माची मूळ शिकवण जतन करणारी सगळ्यात जुनी शाखा.
हम्म.
राजा अनव्रतने या मूळ परंपरेला राजाश्रय देऊन पुन्हा प्रतिष्ठा मिळवून दिली.
अच्छा.
आणि या श्रद्धेचं प्रतिबिंब तिथल्या स्थापत्यकलेत दिसतं का?
खूप सुंदर दिसतं. यांगूनमधला श्वेडगॉन पॅगोडा हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
तो सोन्याने मडवलेला आहे ना?
हो, आणि त्याबद्दल एक आख्यायिका आहे की दोन व्यापारी भावांना गौतम बुद्धांक त्यांच्या आठ केस मिळाले होते आणि त्याच केसांवर हा पॅगोडा बांधला गेला.
वाव, म्हणजे केवळ दोन व्यापाऱ्यांच्या श्रद्धेतून एवढी मोठी वास्तू उभी राहिली.
हो, याशिवाय आनंद मंदिर हे भारतीय आणि पगान स्थापत्यशैलीचा सुंदर मिलाफ दाखवतं.
म्यानमारमध्ये बौद्ध धर्माचा प्रभाव दिसतोय, पण थायलंडमध्ये तिथे रामायणाने एक वेगळीच ओळख दिली.
अगदी. थायलंडमध्ये रामकथेला प्रचंड लोकप्रियता मिळाली. त्यांनी त्या कथेला आपलंसं केलं.
आणि तिचं एक स्थानिक रूप तयार केलं.
हो, ज्याला रामाकियेन म्हणजे राम आख्यान म्हणतात.
आणि ते फक्त एक पुस्तक नाहीये. नाही, ते त्यांच्या नृत्य, नाट्य, शिल्पकला आणि चित्रकलेत जिवंत आहे. इतकंच काय, त्यांच्या एका प्राचीन राज्याचं नाव होतं अयुथ्या.
जे आपल्या अयोध्येवरून घेतलं होतं.
बरोबर.
म्हणजे एका देशाच्या महाकाव्याने दुसऱ्या देशाच्या संस्कृतीला आकार दिला. आता इंडोचीन प्रदेशाकडे येऊया. व्हिएतनाम, लाओस आणि कंबोडिया.
या तिन्ही देशांमध्ये हिंदू आणि बौद्ध धर्माचा खोलवर प्रभाव दिसतो. व्हिएतनाममधल्या चंपा राज्याचं उदाहरण खूप बोलकं आहे.
कसं?
त्यांच्या राजधानीचं नाव होतं इंद्रापूर. इतर शहरांची नावं होती अमरावती, विजय.
अरे वा, म्हणजे आजच्या व्हिएतनाममध्ये हजारो वर्षापूर्वी शहरांची नावं थेट भारतीय देवता आणि संकल्पनांवरून होती?
हो, यावरूनच आपल्याला सांस्कृतिक देवाणघेवाण किती खोलवर रुजली होती याचा अंदाज येतो.
तिथल्या मायसोन नावाच्या ठिकाणी तर अनेक प्राचीन शिवमंदिरे सापडली आहेत.
आणि कंबोडिया, प्राचीन कंबुज देश, इथे तर हा प्रभाव एका वेगळ्याच उंचीवर पोहोचलेला दिसतो. अंकोरवट हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर एक भव्य चित्र उभं राहतं.
हो, अंकोरवट हे केवळ एक मंदिर नाही, ते एक आश्चर्य आहे.
राजा सूर्यवर्मन दुसरा याने बांधलेलं.
हो, जगातलं सर्वात मोठं विष्णू मंदिर. आणि विशेष म्हणजे त्या काळात शैवधर्म जास्त प्रचलित असूनही सूर्यवर्मनने विष्णू मंदिर बांधलं.
म्हणजे ते त्याच्या राजकीय विचारांबद्दलही काहीतरी सांगतं.
नक्कीच. ते मंदिर राजाच्या दैवी सामर्थ्याचं आणि विश्वाच्या केंद्रस्थानी असलेल्या मेरू पर्वताचं प्रतीक होतं.
त्याच्या भिंतींवर कोरलेल्या शिल्पांबद्दलही खूप ऐकलं आहे. समुद्र मंथनाचं शिल्प तर प्रचंड मोठं आहे म्हणतात.
ते शिल्प म्हणजे कलेचा एक अद्भुत नमुना आहे. देव आणि दानव मंदार पर्वत वापरून समुद्र घुसळत आहेत, हे दृश्य त्या भिंतीवर जिवंत केलं आहे.
आणि यानंतर राजा जयवर्मन सातवा याने जवळच अंकोरथोम नावाची नवी राजधानी वसवली.
हो, आणि तिथलं बयोन मंदिर त्याच्या वेगळेपणामुळे ओळखलं जातं.
ते कसं?
जयवर्मन बौद्ध होता. बयोन मंदिराच्या शिखरांवर चारही दिशांना तोंड करून स्मित हास्य करणारे प्रचंड मानवी चेहरे कोरलेले आहेत.
अच्छा, आता समुद्राच्या आणखी जवळ जाऊया, मलेशिया आणि इंडोनेशियाकडे.
मलेशियामध्ये श्रीविजय नावाचं एक अत्यंत प्रबळ सागरी साम्राज्य होतं. पण इंडोनेशियात, विशेषतः जावा बेटावर, भारतीय संस्कृतीचा प्रभाव परमोच्च शिखरावर पोचला.
तिथे शैलेंद्र राजवंशाने बोरोबुदूर या भव्य स्तूपाची निर्मिती केली.
हो, आणि बोरोबुदूरला जगातलं सर्वात मोठं बौद्ध स्मारक म्हणतात.
त्याची रचना इतकी खास का आहे?
कारण तो केवळ एक स्तूप नाहीये, तो म्हणजे दगडांमध्ये कोरलेलं बौद्ध तत्वज्ञान आहे.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही जणू एक दगडी पर्वत चढत आहात. प्रत्येक पातळीवर तुम्हाला बुद्धाच्या जीवनातल्या कथा शिल्पांमधून सांगितल्या जातात. खालची पातळी मानवी इच्छा आकांक्षांचं प्रतीक आहे.
कामधातू.
बरोबर. मधली पातळी भौतिक जगाच्या पलीकडे जाण्याची, रूपधातू, आणि सर्वात वरची पातळी म्हणजे अंतिम निर्वाणाची, अरूपधातू.
म्हणजे ती एक वास्तू नाही, तर दगडाविटांमधला एक आध्यात्मिक प्रवास आहे.
अगदी बरोबर.
मग इंडोनेशियात फक्त बौद्ध धर्माचाच प्रभाव होता का?
नाही नाही, तिथे हिंदू धर्माचाही तितकाच मोठा प्रभाव होता. प्रांबनान इथला भव्य शिवमंदिर समूह हे त्याचं प्रतीक आहे.
आणि तिथे रामायणाची कथा मंदिराच्या भिंतींवर कोरलेली आहे.
हो, आणि ही परंपरा आजही तिथे वायांग या खेळाच्या रूपात जिवंत आहे.
वायांग म्हणजे शॅडो पपेट्री, बरोबर?
हो, कातड्याच्या बाहुल्या वापरून दिव्याच्या प्रकाशात महाभारत आणि रामायणातील कथा सादर करण्याचा हा एक अद्भुत प्रकार आहे.
आणि तो इंडोनेशियाच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनला आहे.
हेच या सांस्कृतिक देवाणघेवाणीचं खरं यश आहे.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की भारताचा सांस्कृतिक प्रभाव श्रीलंका आणि आग्नेय आशियात किती खोलवर रुजला आहे.
हो, आणि महत्वाचं म्हणजे प्रत्येक देशाने भारतीय संस्कृतीचे घटक स्वीकारले, पण ते जसेच्या तसे नाही उचलले.
त्यांनी ते आपल्या स्थानिक परंपरेशी जोडले.
अगदी. आणि त्यातून एक नवीन वैशिष्ट्यपूर्ण ओळख निर्माण केली. थायलंडचं रामाकियन किंवा इंडोनेशियाचं वायंग ही त्याचीच उत्तम उदाहरणं आहेत.
या इतिहासातून आज आपण काय शिकू शकतो? जसं हजारो वर्षांपूर्वी व्यापार आणि विचारांमुळे संस्कृतींची अशी सुंदर सरमिसळ झाली, तसं आजच्या या डिजिटल युगात कोणत्या नवीन सांस्कृतिक कल्पना जगभर पसरत आहेत?
आणि त्याला जोडून एक पुढचा विचार असा की भविष्यात शेकडो वर्षानंतर आज पसरणाऱ्या या कल्पनांचं, मग ते इंटरनेट मीम्स असोत किंवा एखादी वेब सिरीज असो,
त्यांचं स्थानिक संस्कृतींमध्ये कसं रूपांतर झालेलं दिसेल?
हो, याचा विचार करणे हे सुद्धा मनोरंजक ठरेल.